सगळ्यांना हात पुढे राहू द्या.
सगळ्यांनी हात पुढे करा ना.
बोलो गोपाल कृष्ण भगवान की, हाथी घोडा पाल की, बोलो गौ माता की, गौ माता की जय. श्री कृष्ण.
इकडे चंदू नाही.
आज या पवित्र दिनी समस्त खानदेशवासियांना श्री द्वारकाधीश प्रतिष्ठानतर्फे गोभक्तिमय शुभेच्छा देत असताना जे पण खरे भाऊ आणि खरे बहीण असतील, जे खरे देशभक्त किंवा खरे जे भारतीय असतील, त्यांनी आज कोणत्याही प्रकारे चीनी राखी खरेदी करू नये आणि ह्या पवित्र बंधनाला एक बेभरोसे मालाच्या हिशोबाने न ठरवता एक चांगला पवित्र असा सण साजरा करावे. ज्या प्रकारे चीन जिथे दिवाळी साजरा होत नाही तरीसुद्धा हजारो करोडो रुपयाचे आकाशकंदील, फटाकडे, लाइटिंग बनवून या देशात विकले जातात. ज्या देशाचा होळीशी काही संबंध नाही, ज्या देशात होळी मनवली जात नाही, परंतु धंद्याच्या हिशोबाने आणि आतंकवादींना पैसा पुरवण्यासाठी या देशात या भोळ्या भाबड्या जनतेला तिथला गुलाल, तिथला पिचकारा खरेदी करावा लागतात. तसेच ह्या पवित्र सण होळी, ह्या होळीच्या राख्यासुद्धा चीनमधूनच येतात आणि आपल्या भोळ्या भाबड्या बहिणी त्या चीनमधल्या चीनी राख्या, नकली राख्या आपल्या भावांना बांधतात. ते संबंध कशा प्रकारे असू शकतील? ते पण चीनी मालाप्रमाणेच असे अविश्वासू संबंध राहतील. म्हणून आज आपण सर्वजण शपथ घेऊ की या देशाला, या देशाच्या जनतेला खरे भारतीय होण्याचा सबूत घेऊ की आपण चीनी राखी घेऊनच आपल्या भावाला चीनी राखी न घेता भारतीय हिंदुस्थानी कामगारांच्या हस्ते ज्या राख्या बनवल्या गेलेल्या आहेत त्याच घ्यायच्या आणि रक्षाबंधनसारखा पवित्र सण साजरा करायचा. तसेच जो देश वेळोवेळी आपल्याला संपवण्याची आणि आपल्याला नास्तेनाबूत करण्याची धमकी देतो, त्या देशाला अशा प्रकारे उपक्रम, स्वदेशी उपक्रम राबवून त्याला आपण कमजोर करू शकतो आणि त्याला संपवू शकतो. जर चीन संपला तर पाकिस्तानही संपेल आणि चीन आणि पाकिस्तान संपल्यानंतरच हा हिंदुस्थान हा हजारो करोड वर्षापूर्वीचा सनातन विचारांचा, ऋषीमुनींच्या विचारांचा हा देश, या देशाची संस्कृती वाचेल आणि हा देश महासत्ता होऊ शकतो. ही फक्त माझ्या एकट्यासारख्या आणि द्वारकाधीश प्रतिष्ठानसारख्या संस्थांची प्रतिष्ठानांची जिम्मेदारी नसून माझ्या समस्त हिंदुस्थानातल्या मायाबहिणींच्या भावांचा जे देशप्रेम आहेत, देशप्रेमी आहेत, देशावर प्रेम करतात, त्यांचा सगळ्यांचा हा जिम्मेदारी आहे की त्यांनी चीनी वस्तू खरेदी करणं बंद करावे. तसेच जर माझी कोणची बहीण अशी गरीब असेल जिला आपल्या भावाला राखी खरेदी करण्यासाठी सुद्धा पैसे नसतील, तर तिने असं समजू नये की सोन्या चांदीची राखी बांधणाराच भाऊ आणि बांधून घेणारीच बहीण ही किमती संबंध असतात, असं काही नसतं. गोदडीच्या धाग्याने पण जर तिने प्रेमाने आणि आशीर्वादाने आपल्या भावाला आशीर्वाद दिला आणि तो प्रेमाचा भावनेचा धागा जर बांधला तर निश्चित रूपाने हजारो करोडो वर्षापर्यंत तो भाऊ कोणच्या ना कोणच्या येवणीत येऊन तो तिची रक्षा करेल. तसेच मी समस्त देशवासियांना नम्र निवेदन करतो, नम्र नम्र निवेदन करतो की आपण जो देश आपल्याला संपवण्याच्या मार्गावर आहे त्या देशाच्या म्हणजे चीनी राखी जर जो भाऊ जी बहीण खरेदी करून त्या भावाला बांधत असेल तर तो निश्चित पाकिस्तानी विचाराचा भाऊ असेल आणि ती बहीणही पाकिस्तानी विचाराची असेल. जर आपला भाऊ खरा असेल, आपल्या भावावर खरंच प्रेम करत असेल ती बहीण, तर तिने निश्चित रूपाने हिंदुस्थानीच राखी आपल्या हिंदुस्थानी भावाला बांधावे. आणि अशाच प्रकारे जर उपक्रम राबवला या संबंध देशात तर.